नाही. त्या रामाच्या आयुष्यात हसायजोगं कधी झालंच नाही, कायम दुखणं आयुष्यात. महाराज जन्माला यायच्या अगोदर बाण मारला त्या पोराला, श्रावण बाळाला, शाप बसला राजाला. झालं इकून तिकून पुत्रकामेश यज्ञ करून मिळवली बायको. ती रावण उठलं, त्याचे घेतले बरगाड्या मोडून मिळवली सीता, मोडल्या बरगाड्या त्याचे तीन. बरं ते फुगीर होतं, त्याला बोलवेलच नव्हतं. ते जनकाला रावण म्हणलं, का रे एवढ्या मोठ्या स्वयंवराला तू मला का नाही बोलवलं? अरे इंद्र जनक हुशार, एकच वाक्यात काम केलं रावणाचं. जनकाने सांगितलं, एवढं किरकोळ धनुष्य उचलायला तुमच्यासारख्या विद्वानाला बोलवणं अपमान. हे फुगलं, घेतल्या बारगाड्या मोडून दोन चार. इकून तिकून रामानं बायको मिळाली, आईची बुद्धी बदलली, चला वनवासाला गेले. इकून तिकून दशरथ मेला, भाऊ गादीवर बसला, हा गडी वनवासातून आला. आलं इकून तिकून गादीवर बसायचं, गावातलं म्हातारडं उठलं, गावाला गेलेली बायको घरात घ्यायला मी का राम आहे का, दिली सीता सोडून. सीता गरोदर होती, सोडून दिली, झाली दोन पोरं. काय बोलायचंय महाराज, रामाच्या आणि रामाच्या पोरांची लोकांनी लावली होती भाऊ. मग ही लोक मेली नाहीत अजून, ही फक्त आडनाव बदलून जन्माला आली, नाही तर टोळी तीच. फक्त तांबड्या गाईला काळं वासरू झालं, नाही तर खान मेलं नाही. ते म्हातारड्या बॉम्बाला काय प्रारब्ध राहत महाराज, काय प्रारब्ध आहे खरंच तुम्ही विचार करा. गादीवर बसायचं, पोरानं धनुष्य लावलो बापावर, लावलं का नाही? स्वतःच्या पोरावर, पोरानं बापाला धनुष्य लावलं आणि पोरग म्हणलं, माझी आई पतिव्रत असताना ज्यांना अरण्य सोडून दिली त्याचा बदला घ्यायला आलो मी. दोन बाजून दोन पोरं, ती सीता पळत आली, म्हणली भाऊ धनुष्य घालू घेतो बाप्या, कुठं झटे करीत बसा. आयुष्यभर त्या बिचारे त्यांना शिवी दुखणं. हा गाड्याचा जन्म जेलमध्ये झाला, पण हा रडला नाही, हा नंगाटच होता. हा आले तशी गिराईक हानीतच आला, पुन्हा त्यांना ताणच नाही. ते राम थोडा विचार करायचा, पाहू बुवा, या गाड्या काही विचार नव्हता. उठली पुतना कार्यक्रम, उठला बाबळभट कार्यक्रम, जो भेटन त्याचा. त्यामुळे हे रडलं नाही, हसत राहिलं गडी शेवटपर्यंत. पण ऐका महाराज, त्याचंही प्रारब्ध असं होतं, सोन्याचा मणी चोरल्याचा आलाच. आता ऐका प्रारब्ध कसं राहतंय. गाया वळणारा कृष्ण द्वारकेचा राजा झाला.
शुद्धी आहे ना तुम्ही? गाया वळणारा कृष्ण द्वारकेचा राजा झाला आणि त्याचा सक्का मित्र भेटाय गेला, पोये बांधाय फडके नाही. आता काय बोलायचंय? हे काय, हे काय? एकाला मित्राला सक्का मित्र भेटायला जायचं, फडके नाही, पोये बांधायला फडके नाही, इकून तिकून घेऊन गेला, द्वारपाल उघडा म्हणून आज जाऊ देणं.
अरे द्वारपाल कन्हैया से कह दो, अरे द्वारपाल कन्हैया से कह दो, इधर पे सुदामा गरीब आ गया है, इधर पे सुदामा गरीब आ गया है. अरे द्वारपाल कन्हैया से कह दो, अरे द्वारपाल कन्हैया से कह दो, इधर पे सुदामा गरीब आ गया है, इधर पे सुदामा गरीब आ गया है.
नारद अजून पाहिलं शबरी के बे
सुदाम जी के चावल, शबरी के सुदाम जी के चावल, मीठे मीठे राजाई उद्धव जी, चल विदुरा घर जावे, उद्धव जी चल विदुरा घर जावे. शबरी के सुदाम शबरी के सुदाम जी के चावल,
एक वारकऱ्यांच्या वाक्य पाठे बा, योगिया मुनिजन ध्यानी. आता इथं ऐका बरं का, सुदाम्याचे पोहे, शबरीचे बोरे, विदुर काकाच्या कन्या खायला. आणि दुर्योधन टेबल लावून बसलं देवाला जीव घालाय. 56 पदार्थ केले. देव म्हणले ज्याला घालायचं त्याला घाल, तू ऐकतच नाही आमचं तुझं. म्हणून अति श्रीमंताच्या घरी कधी जाऊ नये जेवायला, आणि त्या अवलादीला आपल्या घरी बोलू नये.
ते नुसतं म्हणतोय मी एक खात नाही, तू खाऊच नको काय. ज्याला अन्नाची गरज आहे त्याला द्यायचा, नको त्या हलकटांना काय जीव घालायचं. जे उताटून गेले त्यांना काय जीव घालणार, ज्याला अन्नाची गरज आहे त्याला घाला. मला शब्द सांगायचा होता, एकाचं प्रारब्ध असं आहे तर एकाचं प्रारब्ध असं आहे. एका बापाला तीन पोरं, एकानं लंका गमावली, एकानं लंका कमवली आणि एकाला माहीतच नाही झालं वाटण्या कवा झाल्या. कारण हा गडी उठलाच नाही, उठला तर तलाठी सापडला नाही. प्रारब्ध आहे. काहींना पैसा मोजता येईना, काहींना पाहायला मिळालं, काही दुसऱ्याचं पाहून मेले. काहींना इस्टेट मोकार पोरग नाही, काहींना इतकी पोरं झोपाया जागा नाही, काहींनी इतका प्रयत्न केला नाही झाले. तीन सख्या बहिणी केल्या, तिन्ही फेल गेले, नाही जमलं मग त्याचं काय. हो, जमीन एक आहे, पाणी एक आहे, फुटबॉल एक आहे, जमीन एक आहे, पाणी एक आहे, फुटबॉल एक आहे, मोटार एक आहे, वाफे तीन आहे. पाणी मिरचीला गेलं तिखट झालं, कारल्याला गेलं ऐ ऐ ऐ हा ऐ पाणी मिरचीला गेलं तिखट झालं, कारल्याला गेलं कडू झालं आणि उसाला गेलं गोड झालं. ऐ एका खाणीतले दगड आहे, एकावर लिहिलंय नारळ येते फोडा, एकावर लिहिलंय चप्पल येते काढा आणि एकावर लिहिलंय मूर्तीला स्पर्श करू नका. तिन्ही दगडाच्याचे मूर्ती दगडाची. भोग दोन घणे.